हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर मी तर बिलकुल मजेत नाही, कारण मला जसा दिवस उगवून तसा वरचीवर त्रास त्रास व्हायला आहे. बघा, तुम्हाला जवळून दाखवते. हा डोळा आपला इथं काळा दिसतोय का? इकडं वरी बघा कसं पांढरं दिसतंय आणि ही डोळा बघा कसा दिसतोय. उजेडात दाखवते, थांबा. आता इकडं बघा कसं दिसते आणि हे बघा कसं दिसते. काळं भोर दिसते, असं रक्त काळं झालंय का काय झालंय काय कळत नाही, पण लई दुखतंय आतमधून, लई त्रास व्हायलाय मला. तर मी आता वाजले तर 1-1:30 वाजला असन. किती वाजलेत काय बघितलं नाही असो. चला म्हणलं आता एक व्हिडिओ बनवावा. तर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली मी आत्ता जस्ट, म्हणजे झोपलेली होते, आत्ता जेवण केलं आणि सकाळपासून व्हिडिओ नाही बनवला. चला म्हणलं एक व्हिडिओ बनवावाच. तर माझा चेहरा पण खूप खराब झाला आहे, वांग वगैरे आले चेहऱ्यावर, पण मी ह्याच्यासाठी काहीच करत नाही आहे. खूप म्हणजे खूप वाट लागली चेहऱ्याची. आणि हे बघा पिंपल्स, काय चेहरा होता आणि काय होऊन गेलाय. आणि मी ह्याच्यावर काही कुठलं काही घेतलं नाही आणि काही लावलं पण नाही. चला असो, जे बी असेल आपल्याला काही कुणाला दाखवायचं नाही, अगर आपल्याला काही दुसरं लगीन नाही करायचं, त्यामुळे असू द्या. तर हे बघा कालचे कपडे, काल गेले होते गोळ्या नाही हे लिहून, तर पारी कपडे भिजून गेले होते आणि झोपले होते, त्यामुळे कपडे पण धुले नाहीत. आणि आत्ताच पाऊस आला आणि पाऊस बंद झाला. असं का दिसायलंय? हे बघा असले फोड आली चेहऱ्यावर, घाण. जाईना बी झालेत, लय दुखतंय बी. तर पंचमी निटकीत जवळ आली. आता बघा मज्जा बघा आता माझी. पंचमीचा सण आल्यावर पोरी माहेरला जात्यात आणि मी बघा कुठं चालले, पुण्याला. का तर काम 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 काम, कामाशिवाय दुसरं काही सुचतच नाही मला. आणि इतकं दुखतंय की जायची इच्छा पण नाही, पण काम केल्याशिवाय कसं होणार? यूट्यूबच्या जीवावर बसून जमत नाही. आणि आता तिथं कामाला गेलं की व्हिडिओ बी बनवायला भेटतात का नाही की बघा, मला तर जायच्या आधीच टेन्शन येईल व्हिडिओचं. तर मी आता बॅग वगैरे भरून ठेवले, भांडे वगैरे घासले तर, कारण तिथं गेल्यावर गॅस आहे माझ्याकडे छोटा, घ्यायची काय गरज नाही. तर रूम वगैरे बघायला लावली. काय ओळखीचे माणसं आहेत तिकडं, म्हणजे ह्याच्या आधी जॉब केला आहे ना, त्यामुळं रूम वगैरे सगळं ओकेमध्ये करून ठेवलं आहे. जॉब पण बघितला आहे, उद्या अगर परवा जॉईनिंग आहे, सिक्युरिटीमध्येच करणार आहे.
ती बी आधी मला बघावं लागेल कुठं मला रिसेप्शनला बसवतात का नेमकं कुठं बसवतात ती. आता म्हणलं होतं पंचम होऊन जायला येईन, पण पोरं पण कालच नेऊन घातले शाळेमध्ये. मग त्यामुळं आता काय उपयोग इथं थांबून तरी, पोरं तर नाही तर मग पोरं असते तर मग त्यांच्यासोबत वेळ घालवता आला असता. असं करमना बी झालं इथं आणि जास्त तर दुखण्यातच इतळून गेलाय जीव. आता मग कामामध्ये तरी मन ध्यान लागलं तर बरं होईन आता. तर आपलं बघा इकडं वातावरण असं झालंय. तर भावांनो आणि बहिणींनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा पण खास महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट आहे, तर पूर्ण स्किप न करता कंटिन्यू करा. आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि होईल तितकं शेअर आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण येऊया मुद्द्यावर. तर कसं आहे ना मित्रांनो, आज ग्रुपला मुलीचा मेसेज पडला होता की नवोदयच्या परीक्षेला बसण्यासाठी आईवडिलाचं कास्ट आणि TC आणि रहिवाशी प्रमाणपत्र, सॉरी आईवडिलाचं कास्ट, आधार कार्ड आणि रहिवाशी प्रमाणपत्र एवढे डॉक्युमेंट्स लागतात. तर माझ्या अनुष्काची इच्छा होती की नवोदयच्या परीक्षेला बसायचं. तर आता माझ्याकडं म्हणजे माझ्या नवऱ्याने एकतर असला कुटाणा करून ठेवला आहे आणि त्यात मी पहिलं त्याला डॉक्युमेंट्स मागितले होते लेकरांचं ते आधार कार्ड वगैरे काढण्यासाठी, तर त्यानं कुठलाच एक बी डॉक्युमेंट्स दिला नाही. म्हणजे हे बघा कसं झालं, माझं ती माझं वाटोळं स्वतःचं बी करून घेतलं, दुसरं लग्न केलं. आणि लग्न असं नका समजू की त्यानं लग्नाच्या मुलीसोबत केलं आहे, त्यांनी लग्न एका दोन लेकराच्या बाईसोबत करून आलाय. म्हणजे बट्टेबाज बाईला घेऊन आलाय आणि तिला नांदवतो. एवढं काय मोठा तीर नाही मारलेला त्यानं, पण असं पण त्याच्यासोबत त्याची नियत किती खालच्या पथराला जाऊन बसली की ती लेकराचं डॉक्युमेंट्स देत नाही आहे, दिले पण नाही आहे. तर मला खूप तरसून तरसून मी लेकरांचं काष्ट तर काढलं, पण आता त्याचं लागणार आहे तर त्याचं पण काष्ट तो द्यायला तयार नाही. कारण त्याला जर द्यायचं असतं तर तेव्हाच त्यानं दिलं असतं. तर माझ्या अनुष्काला नवोदयच्या परीक्षेला बसायला आता प्रॉब्लेम यायला आहे त्याच्या कास्टमुळं. किती निर्दयी दलिंदर माणूस असन टाकून दिल्याला. ती त्याच्या त्याच्या नियतीमध्ये एवढं आहे की दुसऱ्याचं सध्या वाटोळं व्हावं, पोटच्या लेकराचं वाटोळं व्हावं, इतकं वाईट नियत आहे त्याची. मी काय करावं तुम्ही सांगा राव. मला कुठवर मी त्या माणसाला मला बोलायची सध्या इच्छा नाही आहे, पण नाईलाजानं मला त्याला फोन करावा लागतो, विचारावं लागतं, का तर लेकरं आहेत बाबा त्याचे, प्रत्येक गोष्टीला नडावं लागायला, का तर त्यानं पैदा केलं ती लेकरं. त्याच्या जागेवर कोणी दुसरी व्यक्ती असती तर त्याला म्हणले असते, पण लेकरच त्याचे आहेत म्हणल्यावर त्यालाच बोलावं लागेल आणि तोच माणूस जर रिस्पॉन्स देत नसेल तर अशा टायमाला मी काय करायचं. आणि तो मला म्हणतोय तू चांगली नाही, तू वाईट आहे, तू अशी आहे, तू तशी आहे. मग मी वाईट आहे तर डिवोर्स करायचा, आमचं काय आहे ते आम्हाला देऊन टाकायचं आणि मोकळं व्हायचं सरळ सरळ. कशाला विषय धरून ठेवायचा आहे, कशाला लांबवायचं आहे, मला तुम्हीच सांगा.
त्याला तर काही पडलेली नाही त्या लेकराची. आता मुलगी पाचवीला गेली, आतापर्यंत शिक्षण मी बघितलं, पोराचं बघितलं, पोरीचं बघितलं, लता कपडा त्यांचा काय आर्थिक खर्च असेल त्या मी बघितला. इथून पुढं पण मला बघायचं आहे, म्हणून मी चालले पुण्याला कामाला. आता इथं बघा खुरपण टुरपण झाले, आता सोयाबीन एवढ्याला झाले, तर तिथं काही काम नाही, धंदा नाही आणि नुसतं खर्च. गोळ्याला पैसे, औषधाला पैसे, कपड्याला पैसे, कशाला पैसे. नाहीच काही केलं तर सेविंग काय होणार तुम्ही सांगा. त्यामुळं आता मी जायले पुण्याला. आजची संध्याकाळची गाडी बुकिंग केलेली आहे. तर प्लीज मला आता जसं सगळेजण सपोर्ट करताय तसं पुढं बी करा. यूट्यूब चॅनलला माझे व्हिडिओ अधूनमधून का होईना वेळातला वेळ काढून मी रोज एक का होईना व्हिडिओ टाकत जाईन. आपलं काही डेली रुटीन वगैरे असेल ते टाकत जाईन. आता माझ्या आयुष्याचा त्याने खेळखंडोबा करून टाकलाय आणि मला सगळेजण म्हणतात दुसरं लग्न कर, पण मला दुसरं लग्न नाही करायचं आहे. माझी बिलकुल इच्छा नाही आहे दुसरं लग्न करायची. मला माझ्या लेकरांसाठी जगायचं आहे, माझ्या लेकरांचं चांगलं करायचं आहे, लेकरांना शिकवायचं आहे, मोठं करायचं आहे. माझ्यावर खूप मोठी जिम्मेदारी आहे, त्यामुळं मी त्यांना आणि मला कोणाचा गुलाम बनून आणि कोणाच्या बंधनात नाही जगायचं. माझं आहे हे आयुष्य मन मारून नाही तर मन भरून जगणार आहे, कारण आयुष्य एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. त्यानं शेण खाल्लं खाऊ जा, त्याला 10 बायका करून 100 लेकरं हळजून संसार करायचा होता म्हणून त्यांनी लग्न केले. मला तसं करायचं नाही. मला दोनच पुरी आहेत, दोनच कापी आहे, त्याच्यामध्येच मी खुश आहे. हा एका गोष्टीचं खूप दुःख आहे की त्याने आम्हाला आमचा हक्क देत नाही, आम्हाला त्रास देतोय, त्याच्याबद्दल आम्हाला कुठला खर्च वगैरे देत नाही आणि फक्त आमची समजूत काढण्यासाठी आम्हाला म्हणतोय तू नांदायला ये, मी तुला नांदायला नेतो. आणि पण ती नांदवणार नाही, मला सुखानं कधी सांभाळणार पण नाही, त्याचं माझं कधी जमत नाही. मुळात तो संशयखोर माणूस आहे, तो मला लपडेखोर समजतोय, परत मी फिरस्ती समजतोय, परत मी फालतोय वाटते, माझी वर्तणूक चांगली नाही आणि मी छक्क्यासारखी दिसते. तर त्या माणसाला माझं कुठलं गुण बी पास नाही, माझं रूप बी पास नाही, माझं काहीच पास नाही. तो माणूस मला काय सांभाळणार आहे? आणि आता तर संपलंच आहे, आता तर काय बायको करून मोकळा झालाय, आता त्याला माझं काही घेणं देणं नाही. आता विषय त्याने माझा मिटवून टाकलाय, पण असा विषय माझ्यापाशी मिटलेला नाही, कारण मग जेव्हा डिवोर्स होईन तेव्हाच विषय मिटला. त्या टायमाला ना माझ्या लेकरांचे कागदपत्र, माझा काय हक्क असेल ते आम्हाला मिळाला तर आम्ही त्याला कधी फोन बी लावणार नाही, त्रास बी देणार नाही आणि सोशल मीडियावर व्हिडिओ पण टाकणार नाही आम्ही. पण जोपर्यंत का ते आम्हाला काही देत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ पण टाकणार, माझं दुःख मी मांडणार, मला हक्क आहे माझं दुःख मांडायचा. मी काही कुणाची चुकीची हे करत नाही आहे, पण माझं दुःख मी शेअर करायला लागले आणि आमच्यावर जे अन्याय झाला आहे तेच आम्ही बोलायलो. तर आम्ही काही विनाकारण कोणाला बोल लावून नाही आहे बोलत, अगर कोणाला त्रास नाही आहे देत. हे सगळं योग्य आहे तेच आम्ही बोलायला लागलो. कारण माझ्या पुढं खूप मी एक बाईची जाते आणि माझ्या मागं 2 लेकरं आहेत, ती काही सोपी गोष्ट नाही आणि ती लेकरं त्याच्यापासून आलेत, त्यामुळे त्याला द्यावाच लागणार आहे त्याचा हक्क. आणि माझ्याकडं पैसे आल्यानंतर तुमच्या काही सल्ल्यामुळं, तुमच्या काही सपोर्टमुळं. चला आता गजानन दादा आहेत, गजानन फटाले, त्यांनी आपल्याला बरीच काही मदत केली. माझ्या दुखण्याला, माझ्या दादाला, अनुष्काला त्या दिवशी 500 रुपये, म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत 3-3,500 रुपये मला पाठवले. तर दादा खरंच तुमच्या मनापासून खूप खूप आभार. तुम्ही जितके सोशल मीडियावर 1000-2000 रुपये पाठवता तेवढा माझा नवरा मला 1000 काय 1 रुपया पण पाठवू शकत नाही. माझे लेकरं त्या दिवशी घरी दिलते, त्याच्या घरी गेलते तर त्यांनी ना खाऊ घातलं नाही ना बोलला नाही, म्हणजे खायला बिस्किट पुडा घ्यावा त्यांनी, असे सध्या 10 रुपये त्यांच्या हातात त्यांनी घातले नाही आणि ते घालू शकत नाही, सांभाळू शकत नाही. मला माहिती आहे आत्तापर्यंत तर आमच्यासाठी काही केलं नाही, इथून पुढं बी करणार नाही आणि करणारा माणूस दुसरं लग्न करत नाही, एवढं मात्र खरं आहे. तर ह्याच्यासाठी हा आज व्हिडिओ बनवते. तर माझ्या मुलीला नवोदयला बसायचं आहे, तर खूप प्रॉब्लेम येत आहे, काय करावं मला काही कळत नाही. आणि ती खूप चांगल्या शाळेमध्ये शिकते, भले तिथं पैशाची फीसची वगैरे एवढं टेन्शन नाही आहे, पण चांगल्या शाळेमध्ये आहे म्हणून मी बिनधास्त आहे. नाहीतर इथं असते तर मला असं सोडून जाता बी आलं नसतं, काम बी करता आलं नसतं, काहीच नसतं. त्यामुळं मग चला म्हणलं आता काहीतरी करणं भाग आहे आपल्याला. पुढं लेकरांचा खर्च इथंच कुठंतरी साईडला शेड वगैरे मारून इथं राहावं लागेल दोन लेकरं घेऊन, नाहीतर मग तिकडं स्टेबल झालं तर तिकडं पुण्याला राहावं लागेल दोन लेकरं घेऊन. त्यासाठी काही ना काही करायचं आहे, नाही तर मला बी इथून घर सोडून जावं वाटत नाही. आईवडील काय असे 2-3 जनावरं पाळून आपलं दूध विकून त्यांचं घर चालवत आहेत, त्यांची पण परिस्थिती नाही आहे मला सांभाळायसारखी, त्यामुळं मला जावं लागतंय. तर कुणी वाईट नका बोलू, कारण पुण्यात एकटं राहणं तुम्हाला माहिती आहे, काम केलं तर तिथं पैसा येतोय, रूमचं भाडं वगैरे सगळं भरावं लागतंय, फुकट काही होत नाही आहे. त्यामुळं वाईट बोलू नका. तिथं मी कामालाच चालले आणि कामच करायचं आहे मला, आणि कामाशिवाय पर्याय नाही. पुणं लय बेकार आहे, लय स्ट्रगल करावं लागतंय पुण्यामध्ये. मी ह्याच्या आधी पण राहिलेली आहे, पण नाईलाज आहे, कामासाठी पोटासाठी जाणं हे भागच आहे आपलं. यूट्यूबच्या जीवावर उदरनिर्वाह होणार नाही माझा, कारण मला तिथं पण कोणाचा सपोर्ट नाही. फक्त माझी रिअल लाईफ मी शेअर करायली, मला आवड आहे, माझं कुठंतरी दुःख व्यक्त करते मी. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला सांगायचं होतं, हा संदेश पोहोचायचा होता. तर आज जरा उघडलंय बघा. काल तिकीट बुक केलं होतं मी, कॅन्सल केलं पावसामुळं. काल पावसात भिजून आले होते. गोळ्या तर लागतात, गोळ्या खाल्ल्याशिवाय, गोळ्या खाऊन सध्या मला बरं वाटेना झालं, जास्तच होत चाललंय. आता त्याच्यावर हवाला आहे सगळा, काय असेल ती माझ्या जीवाचा. पण माझे प्रयत्न तर चालू आहेत, भरपूर पैसे घालवलेत मी बी दवाखान्याला. 1 रुपया सेविंग नाही राहिला ह्या दवाखान्यामुळे, ह्याच्यामुळे, त्याच्यामुळं. त्या नासक्याने चांगला राहिला असता तर मला असं काही झालं पण नसतं. लई त्रास दिलाय मला, केस उपटिलेत असे धरू धरू डोक्याचे, हाणले मारले. आता लई तकलीफ होईली, आबाळ आलं की जास्तच दुखते, जास्तच दुखते, काय सांगायचं तुम्हाला.
त्याला तर काय फरक पडला नाही, व्हिडिओ टाकून बी फरक पडला नाही. मला फोन करून म्हणला बी मला काही फरक नाही पडत, त्याला काय करायचं ती कर, अजून व्हिडिओ टाक, असं कसं कर, असं तसं बोललाय तो. मला कोणी काय मारणार आहे का, कोणी काय बोलणार आहे का, असं म्हणलाय मला. निर्लज्ज लोकांना असं बी काही फरक पडत नसतो, हे तर खरं आहे ना. निर्लज्ज सदा सुखी असते, त्यामुळे तुला नाही काही फरक पडणार. पण माझं दुःख मी व्यक्त केलंय, कारण तू एक बेकायदेशीरपणे लग्न करून निवांत राहायला लागलास आणि त्याचा तळतळाट तुझ्या घराबाराला लागणार आणि तुम्हाला कळणार बी नाही कसा लागलाय ते. आत्ता पण लागलाय, आता पण तुम्ही तुमच्या घरी सुखी नाहीत, पण परमेश्वर ना कुणाला कळू बी देत नाही. हे बघा, देव माफ करेन एक वेळेस, पण तुमचं कर्म तुम्हाला कधी माफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. चला खूप फ्रेंड, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून मला भरपूर कामं आवरायची, तर चला म्हणलं एक व्हिडिओ टाकूनच मग आपलं काम करावं. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, आता पुण्यात गेल्यावरच भेटू. Bye bye.